NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
हा मेळावा जो होत आहे या नगर शहरामध्ये होत आहे. वर्धापन दिन येणाऱ्या 10 जूनला आपल्या नगर शहरामध्ये होत आहे. आत्ताच जिल्हाध्यक्ष आदरणीय फाळके तात्यांनी त्या बाबतीत आपल्याला सांगितलेलं आहे. पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई, त्याचप्रकारे रोहितदादा पवार आणि वरिष्ठ सर्वच या मेळाव्याप्रसंगी उपस्थित राहणार आहे. मेळावा जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असला तरी आमच्या महाविकास आघाडी पक्षातले सर्व घटक पक्ष या मेळाव्याला उपस्थित राहतील. आणि प्रमुख आकर्षण म्हणून आदरणीय सुप्रियाताई सुळे, खासदार अमोलजी कोल्हे, त्याचप्रकारे आपले दक्षिणेचे नवनियुक्त खासदार निलेशजी लंके साहेब या ठिकाणी उपस्थित असतील.